अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. राज्य उत्पादन शुल्क गडहिंग्लज विभाग करून चंदगड तालुक्यातील कारवाईत 12,19,000चा मुद्देमाल जप्त. राज्य उत्पादन शुल्क गडहिंग्लज यांनी आज पहाटे प्रितेश उल्हास पांगम हा इसम मारुती सुझुकी कंपनीच्या चार चाकी वाहन क्रमांक GA 04 H 1300 यामधून दोडामार्ग जीवीवरून तिलारी मार्गे पाटणे फाट्याच्या दिशेने गोवा बनावटी दारूची वाहतूक करणार आहे अशी खात्रीशीर बातमी मिळाल्यावरून पार्ले पाटणे फाटा रस्त्यावर शेवाळे गावच्या हद्दीत 5:30 वाजता वाहन चालक प्रितेश उल्हास पांगम, कोनाळकट्टा, तालुका दोडामार्ग, जिल्हा सिंधुदुर्ग हा अंधाराचा फायदा घेऊन पळून जाण्यात यशस्वी झाला. गोवा बनावटी दारूची विविध ब्रँडचे 32 बॉक्स जप्त करण्यात आले. ही कारवाई 2,19,960 रुपये व जप्त वाहनासह 10 लाख रुपये असे एकूण 12,19,960 रुपये किमतीचा मुद्देमाल दारूबंदी कायदा अंतर्गत जप्त करण्यात आला. प्रितेश पांगम हा फरारी घोषित करण्यात आला. त्याच्याविरुद्ध बेकायदेशीर गोवा बनावटी विदेशी मद्यसाठा विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक केली म्हणून महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 1949 नुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. गडहिंग्लज पथकाचे प्रभारी निरीक्षक संजय शिलवंत, दुय्यम निरीक्षक दिवाकर वायदंडे, स्वप्नील पाटील, प्रदीप गुरव, संदीप चौगुले, भरत सावंत यांनी कारवाई केली. पुढील तपास निरीक्षक दिवाकर वायदंडे हे करत आहेत. जर्नलिस्ट रावसाहेब यादवकरिता शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.